नमस्कार मित्रांनो, ताईंबद्दल परिचय द्यायचा तर सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे आमच्या ताई प्रतिभाताई पाटील. महाराष्ट्र उत्कृष्ट निवेदिका पुरस्कार त्यांना प्रदान झालेला आहे आणि अँकरिंग क्षेत्रामध्ये खूप मोठं काम आहे महाराष्ट्रभर त्यांचं. लग्न समारंभ असतील, इव्हेंट्स असतील. आणि आज ताईंचा माझ्या घरी येण्याचा योग आला. द्राक्ष बागेत त्यांना खूप आवड होती, खूप दिवसापासून त्यांचा मानस होता की द्राक्षाबद्दल मला एक व्हिडिओ करायचा आहे, तर म्हटलं या. तर ताईंचा आज योग आला आणि आज ताईंच्याच गोड मधुर शब्दातून आपण ताईंच्या तोंडून ऐकूयात द्राक्ष संदर्भात आलेलं. बघा, सांगा ताई.
नमस्कार, मी निवेदिका प्रतिभा पाटील. खरं तर आज मी वैभवदादांच्या द्राक्षांच्या बागेत उभी आहे आणि माझ्या बाजूला हे सुंदर असे द्राक्षांचे घड लटकलेले तुम्हाला दिसत असतील. या द्राक्षांकडे पाहताना कधी एकदा मी ते द्राक्ष खाईन असं झालेलं आहे आणि हा मोह प्रत्येकाला होत असतो. पण प्रत्येक वेळेला जेव्हा आपण एखाद्या बागेत जातो तेव्हा द्राक्षांकडे पाहिल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न जो मनात येतो की द्राक्षांवरती केलेली केमिकल फवारणी, आणि त्यामुळे आपण नकळत द्राक्षांपासून दूर जातो. पण मला तुम्हाला सांगायला आवडेल, द्राक्ष बागायतदार जेव्हा जेव्हा द्राक्षांची लागवड करतात तेव्हा ती त्या द्राक्षांची तोडणी होण्याआधी जवळपास 60 दिवस म्हणजे 2 महिने कोणतंही केमिकल द्राक्षांवरती फवारलं जात नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं केमिकल रेसिड्यू अजिबात द्राक्षांमध्ये नसतो. जर तुम्हीही कधी कोणत्या द्राक्ष बागेत जायचं तुम्हाला योग आला तर तुम्ही डिरेक्टली जाऊन द्राक्ष खाऊ शकता. आता जाणून घेऊयात, त्या द्राक्ष बागेत आल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न पडतो की द्राक्षामध्ये जे व्हाईट कोटिंग आहे तर ते केमिकल आहे का, असा प्रश्न नकळत पडतो आपल्याला. तर हे केमिकल अजिबात नाहीये, हे केमिकल नाहीये.
झूम करा.
तर हे काय आहे हे जाणून घेऊया. निसर्गाने प्रत्येक पक्षाला, प्रत्येक प्राण्याला इतर वाईट गोष्टींपासून संरक्षण करण्यासाठी एक एक गोष्ट प्रदान केलेली आहे. अगदी साळिंदर असेल तर त्याला जे काटे आहेत ते साळिंदराला इतर लोकांपासून किंवा इतर दुश्मनांपासून रक्षण करण्यासाठी दिलेली काटे ही गोष्ट आहे. तसंच द्राक्षाच्या बाबतीतलं हे कोटिंग आहे. हे जे पावडर कोटिंग आहे हे नॅचरली असतं, हे बाहेरून फवारलेल्या केमिकल्समुळे अजिबात येत नाही. हे नॅचरल कोटिंग आहे आणि द्राक्ष इतर हवामानातले जे बदल आहेत त्याच्यापासून सुरक्षित राहण्यासाठी द्राक्षाला दिलेलं हे वरदान आहे, ते म्हणजे हे कोटिंग. याला लस्टर म्हणतात, राईट?
लस्टर म्हणतात.
हे लस्टर आहे आणि या लस्टर जितकं चांगलं लस्टर असेल तितकं चांगला त्या द्राक्षाला भाव मिळतो आणि तितक्या चांगल्या प्रतीचं ते द्राक्ष आहे असं समजलं जातं. सो तुम्ही अजिबात असा विचार करू नका द्राक्ष खाताना की ह्याच्यावरती केमिकल्स असतील आणि मी अजून 2 पावलं पाठीमागे गेलं पाहिजे द्राक्षापासून. अजिबात नाही. द्राक्ष हे खूप चांगलं फळ आहे, अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर असं फळ आहे. सो डेफिनेटली हे कन्झ्युम करताना कोणताही विचार न करता छान द्राक्षाची बाग दिसली की जायचं, द्राक्ष तोडायचं आणि खायचं.
Thank you. तर ताईंबद्दल सर्व महाराष्ट्राला माहितीच आहे, अँकरिंगमध्ये त्यांचं काम आहे. जर कोणाला इव्हेंट्स ऑर्गनाईज करायचे असेल, लग्न समारंभ असतील किंवा बर्थडे पार्टी असतील, तर त्याला होस्ट करण्यासाठी ताईंचं पेज पण आहे. मी ID mention करतो इथे, अँकर प्रतिभा पाटील. तर त्यांचा नंबर पण डिटेल देतो मी त्याच्यामध्ये. ताईंना तुम्ही त्या इव्हेंटसाठी तुम्ही कॉल करून त्यांच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद ताई, तुम्ही आल्यात न इतका वेळ दिला, माझ्या शेतावरती आल्यात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you, thank you.
तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवू या झेंडा गगनाशी.
देवीचा जागरण घालू, किमतीचं फळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात जात गिरकावून दे.